श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना संपूर्ण जानेवारी नूतन वर्षातील प्रथम महिना कसा राहणार आहे. तत्पूर्वी आपणा सर्वांना या नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सुद्धा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्वपूर्ण माहितीस सुरुवात करते. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान हे तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं, आत्मविश्वास दर्शवतो. षष्ठ स्थानात तुमचे लग्न स्वामी गेलेले आहेत, त्यामुळे थोडासा आत्मविश्वासामध्ये कधीतरी कमीपणा येतो. कधीतरी असं जाणवतं की मला होईल की नाही, किंवा माझं काम व्यवस्थितरित्या पूर्ण आजच्या सुनियोजित वेळेमध्ये होईल की नाही, असे प्रश्न तुम्हाला सहजच येतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडंसं अस्वस्थता जाणवते. षष्ठातनं गुरु गोचर करणं म्हणजे सहावा गुरु तुम्हाला सुरू आहे. सहाव्या गुरुचं हे फळ आहे की तुम्हाला परिश्रम जास्त मोठ्या प्रमाणात करवतात आणि त्याचबरोबर गुरुदेव तुम्हाला मोठे यश संपादन करून देण्यासाठी सुद्धा प्रवृत्त करतात. सहाव्या घरावरनं तुम्हाला मोठी संधी सुद्धा निर्माण करून देतात, पण ती संधी घ्यायची की नाही या विचारामध्ये तुम्हाला व्यस्त करतात. म्हणजेच हा महिना जसा संमिश्र आहे तसा लाभदायक सुद्धा आहे. त्याचं कारण आणखीन दुसरं एक असं आहे की परिश्रम स्थानातनं शनिदेव आणि शुक्रदेव गोचर करतात, त्यामुळे तुमच्या कलेला वाव मिळणं, गुण गौरव प्राप्त होणं, मोठी संधी मिळणं आणि नेमफेम उत्तम प्रकारे या सगळ्या गोष्टींचा उपभोग तुम्हाला मिळणार आहे. या महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टींची लाभ घेण्यासाठी, आनंद घेण्यासाठी तयार व्हायचं आहे. राशी कुंडलीतील धनस्थानावरून आपण गुंतवणुकी पाहतो. या ठिकाणी मकर रास आहे, शनिदेवांची गोचर तृतीय स्थानात नव्हते. परदेशात जायचंय किंवा परराज्यात जायचंय किंवा परगावी जाऊन शिक्षण घ्यायचंय किंवा एखाद्या महत्वपूर्ण डील करायच्या त्याच्यासाठी बाहेर जायचंय, मीटिंग्स प्लॅन करायच्यात, या सगळ्यासाठी तुम्हाला नियोजन करण्यासाठीचा हा महिना उत्तम आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काम करणार आहात त्यातनं लाभ प्राप्त होणार आहे आणि तुम्ही गुंतवणुकीकडे जाणार आहात. कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. चौथ्या घरावर आपण वास्तूचं, वाहनाचं आणि मातृसौख्य पाहतो. या महिन्यात मातृसौख्य उत्तम आहे. आई सो सोबत तुम्हाला एखाद्या ठिकाणी पर्यटनास जाण्याचे योग आहेत किंवा इतर नातेवाईकांना भेटीगाठी घेण्याचे योग शुभ संकेत आहेत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला एखादा सुनियोजित कार्य करायचंय, त्याच्यासाठीचा तुम्हाला वेळ काढून त्या बाबतीमध्ये नियोजन करणं या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे वास्तूचं आणि वाहनाचं सुद्धा प्लॅनिंग तुम्ही करू शकता आणि ते घेण्यासाठीचे शुभ संकेत या महिन्यात आहेत. त्याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्ही ज्यांच्यासोबत रिलेशनमध्ये आहात त्यांचा स्वभाव सुद्धा या महिन्यामध्ये थोडासा अहंकार त्यांच्या स्वभावातनं दिसून येऊ शकतो. याचं कारण आहे कारण मंगळदेव तुमचे पंचमेश आहेत आणि ते अष्टमातनं गोचर करतायत आणि विशेष म्हणजे ते निचितनं गोचर करतायत. त्यामुळे थोडासा स्वभावामध्ये की अहमपणा, मीपणा हा प्रकर्षाने दिसणं आणि त्या माध्यमातनं त्यांच्याकडनं तुम्हाला त्याच बाबतीतले संकेत येणं असे काहीसे होऊ शकतात. पण हे कुयोग फार मोठ्या प्रमाणात नाहीत. पण या बाबतीमध्ये तुम्ही काळजी काय घ्यायची आहे तर वाणीवरती नियंत्रण, कुठल्याही गोष्टीचा खूप बारकाईने विचार करणं सोडून द्या, कारण त्यामुळे सुद्धा तुमचं रिलेशन खराब होऊ शकतं. याचबरोबर पंचम स्थानावर आपण शिक्षण योग पाहतो. ज्यांचं मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी संशोधक वृत्ती वाढणार आहे, जिज्ञासा वाढणार आहे, अभ्यासातील एकाग्रता वाढणार, त्यांच्यासाठी उत्तम योग आहेत. कॉमर्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी सुद्धा उत्तम योग आहेत. ज्यांचं आर्ट्स आणि शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी मध्यम स्थिती आहे. थोडीशी तुम्हाला उपासनेची जोड द्यायची, कोणती उपासना करायची आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. त्याचबरोबर गायन, वादन, नृत्य, कला या संदर्भातलं शिक्षण सुरू आहे तर तुमच्यासाठी उत्तम स्थिती या महिन्यात आहे. त्याचबरोबर राशी कुंडलीतील पंचमावरून आपण संततीचं सौख्य पाहतो. संतती होईल की नाही, कोणत्या वर्षी संतती संदर्भात विचार करावा किंवा कुठली ट्रीटमेंट घ्यावी, आयुर्वेदिक घ्यावी का ॲलोपॅथिक घ्यावी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या जन्मलग्न कुंडलीवरनं निश्चित मिळू शकतात. पण यासाठी स्त्री पुरुष दोघांच्याही कुंडल्या तपासून पाहणं तितकंच गरजेचं असतं. पण राशी कुंडलीनुसार तुम्हाला जी संतती आहे त्या संततीचं सुख मिळेल का, त्या संततीच्या बाबतीमध्ये तुम्हाला काळजी चिंता वाटेल का, या गोष्टी आपण पंचमावरनं पाहतो राशी कुंडलीनुसार. आणि त्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये थोडीशी तुम्हाला काळजी चिंता राहू शकते, कारण पंचमेश अष्टमात गेल्यानंतर तुम्हाला चिंतित करतात, व्यथित करतात की कसं होईल, त्यांचं करिअर कसं घडेल, त्यांचं शिक्षण कसं होईल, लहान असेल तर तब्येतीच्या तक्रारी येतील का, बाळाची म्हणजे तब्येत चांगली राहील का, या काहीशा गोष्टींमुळे तुम्ही थोडंसं चिंतित होऊ शकता या महिन्यामध्ये. पण हा कालावधी फक्त एकवीस जानेवारी पर्यंतच राहू शकतो. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहावं घर हितशत्रूंचं आहे आणि रोगाचं आहे. या महिन्यामध्ये स्थूलता वाढू शकते, पोटाचे विकार जाणवू शकतात, बाहेरचे खाद्यपदार्थ खाण्यात आल्यामुळे सुद्धा तुम्हाला पित्ताचा त्रास वाढवू शकतो, बळावू शकतो. त्यामुळे विशिष्ट काळजी घ्या. खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवणं हा सल्ला मी तुम्हाला या माध्यमातून देऊ इच्छिते. तुमची तब्येत अचानक खूप वाढली आहे किंवा खूप कमी झाली आहे असे काहींच्या तक्रारी आहेत, त्यांचे मला रिप्लाय पण येतात. तर या बाबतीमध्ये स्थूलता कमी जास्त होण्याचे कारण म्हणजे षष्ठातनं गुरु महाराजांचं गोचर, आणि हे गोचर सुरू आहे ते तुम्हाला पंधरा मे पर्यंत राहणार आहे. त्यामुळे तब्येतीमध्ये कमी जास्त होणं या काही गोष्टी तुम्हाला अनुभवायास येणार आहेत मे पर्यंत. हितशत्रूंचा त्रास तुम्हाला या महिन्यात नाही, स्पर्धक निर्माण होतील, परंतु त्यावरती तुम्ही निश्चित मात करू शकणार आहात. सप्तम भावावरनं आपण जोडीदाराचं सुख पाहतो. या महिन्यामध्ये तुमचा सप्तमे स्थानाचा अधिपती जो आहे तो व्ययातनं गोचर करतोय, त्यामुळे काही अंशी त्यांच्यासोबत मतभिन्नता होतीये, काही विचार आहेत ते जुळत नाहीयेत किंवा काही निर्णय आहेत ते त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवू शकत नाहीयात. अशा काहीशा अडचणीतून तुम्ही जाताय. पण या महिन्याच्या बावीस तारखेनंतर या परिस्थितीमध्ये सुधारणा होणार आहे. त्यांच्यासोबत तुम्ही तुमचे मत किंवा एखादा निर्णय त्यांच्यापर्यंत तुम्ही देऊ शकणार आहात. मंगळदेव तुमच्या सप्तमातनं गोचर करतील त्यावेळेस तुम्ही व्यवस्थितरित्या त्यांना समजून सांगू शकाल की मला ही गोष्ट करायची आहे किंवा हा निर्णय आपण दोघांनी मिळून घेऊयात. या पद्धतीने तुमची चर्चा होऊ शकते. पण तोपर्यंत मात्र एखादा विषय वादाकडे घेऊन जाणारी परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्यायची आहे.
त्याचप्रमाणे भागीदारी एखादा व्यवसाय तुमचा सुरू आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा जो पार्टनर आहे त्याच्यासोबत जुळवून घेताना एकवीस तारखेपर्यंतची स्थिती थोडीशी कमजोर दाखवतीये, कारण तुमचा सप्तमेश व्ययातनं गोचर करतोय. तो लग्नातनं जेव्हा गोचर करेल त्यावेळेस त्यांनाही तुमचे निर्णय पटतील आणि ते तुम्हाला सहकार्य करतील आणि दोघांना मिळून एखादा जो व्यवसाय सुरू केला तो उच्च पदावरती तुम्ही घेऊन जाऊ शकाल. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय घडेल का किंवा भाग्याची संधी कधी आहे, जीवनातला संघर्ष कधी संपणार आहे, असे प्रश्न बरेचसे येतात आणि त्या माध्यमातून काहींचे अशा सुद्धा कमेंट्स आहेत की माझं माझी धनुरास आहे, माझ्या जीवनात कधीच काही चांगलं घडत नाही. पण मी तुम्हाला या माध्यमातून सांगते, खास मी या व्हिडिओमध्ये याचा उल्लेख केलाय, याचं कारण म्हणजे बऱ्याचशा कमेंट्स अशा आलेल्या आहेत, तर त्यांना मी सांगू इच्छिते तुम्ही तुमची जन्मलग्न कुंडली तपासून पहा. प्रारब्ध आणि कर्म यानुसार सुद्धा आपल्याला काही फळं मिळत असतात. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीनुसार ज्या अडचणी आहेत त्या सोडवता येऊ शकतात. प्रयत्न केले आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कामामधील कौशल्य दाखवलं तर निश्चित तुम्ही या सगळ्या संकटातून बाहेर पडू शकता. पण तुम्ही त्यासाठी तुमच्या राशीला दोष देणं नक्कीच टाळायचं आहे. कोणतीही रास अशुभ नसते, तुमची जन्मलग्न कुंडली त्यासाठी महत्वाची ठरू शकते. त्या ठिकाणी रविदेवतेची रास आहे, रविदेव लग्नातनं गोचर करतायत. रविदेवांचं गोचर चौदा तारखेपर्यंत लग्नस्थानातनं होणार आहे. मित्र राशीतनं स्वतःच्या घरातनं रविदेव गोचर करतायत. वाट कशाची पाहताय? महत्वपूर्ण संधी तुमच्याकडे येत आहे, नक्कीच त्या संधीचं सोनं करायचं आहे. डिसिजन घ्यायचे आहेत, आत्मविश्वास भरभरून मिळणार आहे, तुम्ही ते करू शकता, ते सगळं सुख आहे ते अचीव्ह करू शकता. अशी जिज्ञासा आणि आत्मविश्वास प्राप्त करून देण्यासाठी चौदा तारखेपर्यंत रविदेव तुम्हाला साथ सोबत करतील. त्यामुळे एखादा निर्णय घ्यायचा, एखादी नोकरी जॉईन करायची आहे, फार विचार करत बसू नका, लगेच त्या संधीचं सोनं करून घ्या. त्याचबरोबर बिझनेसमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. कर्मस्थानामधनं आपण व्यवसाय पाहतो, व्यवसायाची संधी पाहतो, पण जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहून घ्या की तुम्हाला योग कसे आहेत आणि कुठल्या बाबतीमधील व्यवसाय तुम्हाला लाभदायक आहेत, त्यानुसार व्यवसाय सुरू करा. ज्यांचे व्यवसाय सुरू आहेत त्यांच्यासाठीचं ग्रहमान या महिन्यात मध्यम स्थितीमध्ये आहे, परंतु एकवीस तारखेनंतर तुमच्या व्यवसायामध्ये अधिक प्रगतीचा कालावधी दर्शवून येत आहे. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. हा संपूर्ण महिना लाभाचा, प्रेमाचा, आत्मविश्वासाचा असं म्हणता येईल, पण त्यातल्या त्यात पहिला पंधरवडा विशिष्ट तुमच्यासाठी ठरणार आहे. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना थोडासा खर्चिक आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी किंवा तुमच्या अभ्यासासाठी थोडासा इन्व्हेस्टमेंट करणार आहे, खर्च नाही म्हणणार मी त्याला, इन्व्हेस्टमेंट करणार आहात आणि त्या माध्यमातून तुम्ही ते शिक्षण पूर्ण करून घेणार आहात. हा महिना तुमच्यासाठी मेडिटेशन करणं सगळ्यात महत्त्वाचा सल्ला मी देऊ इच्छिते, कारण मेडिटेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमचं एखादं महत्त्वपूर्ण कार्य डिसिजन घेताना जो आत्मविश्वास कमी पडतोय तो आत्मविश्वास प्राप्त सुद्धा करून घेऊ शकणार आहात.
खर्च तुमचा स्वतःसाठी आणि कुटुंबातील इतर सदस्यांसाठी जास्त होऊ शकतो दुसऱ्या पंधरवड्यात, त्यामुळे दुसऱ्या पंधरवड्यामध्ये थोडीशी काळजी खर्चाबाबतीमध्ये घ्यायची आहे. विवाह करायचा आहे तर विवाह योग आहे का, कुठल्या दिशेचं, किती अंतराचं स्थळ मिळेल, मला मिळणारा जो जो पार्टनर आहे तो कुठल्या क्षेत्रात कार्यरत असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जन्मलग्न कुंडलीनुसार निश्चित घेऊ शकतो. पण राशी कुंडलीनुसार तुम्हाला सध्या स्थितीमध्ये विवाह योग आहे का, पण राशी कुंडलीनुसार गुरुदेवतेचं बळ आहे का एवढंच पाहिलं जातं. तर सहावा गुरु सुरू आहे, थोडीशी प्रयत्नांची पराकाष्ठा होऊ शकते, प्रयत्न वाढवायचे आहेत. या महिन्यात थोडेसे प्रयत्न केले आणि तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार योग सुरू असतील तर नक्कीच तुमचं विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. विशिष्ट उपासनेची जोड म्हणजे तुम्हाला दत्त महाराजांची करायची आहे. या संपूर्ण महिनाभर कोणत्या उपासना करायच्या त्या समजून घेऊयात. पहिल्या पंधरवड्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, म्हणजे कार्याची देवता ही गणपती आहे, त्यामुळे गणपतीची उपासना तुम्हाला या संपूर्ण महिनाभर करायची आहे. तदनंतर मात्र मारुती स्तोत्राचं पठण तुम्हाला सुरूच ठेवायचं आहे, कारण रविदेव हे मकरत्न गोचर करतील त्यावेळेस थोडासा आत्मविश्वास कमी होऊ शकतो किंवा द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते, म्हणून मारुती स्तोत्राचं पठण करा, म्हणजे या सगळ्या गोष्टींना तुम्ही बाहेर पडू शकाल. आज आपण समजून घेतलं जानेवारी दोन हजार पंचवीस हा संपूर्ण महिना कसा आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, समस्या येतात, त्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा देत आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.